Ambernathमधील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा लवकरच कायापालट होणार आहे. कारण या संस्थेच्या पुनर्बांधणीसाठी आमदार DrBalajiKinikar यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे शासनाने 59 कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी दिली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने इमारतीच्या पुनर्बांधणीचा आराखडा तयार केला असून आता या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा आधुनिक पद्धतीने विकास होणार आहे. यामध्ये 2 सुसज्ज कार्यशाळा तसेच तळमजल्यासह 4 मजली प्रशासकीय इमारत, अंतर्गत रस्ते, उपहारगृह याचा समावेश आहे. Ambernathमध्ये मोठी औद्योगिक वसाहत असल्याने कुशल कामगार तयार करण्यासाठी Ambernath औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं मोलाचं कार्य असतं. त्यामुळे Ambernathसह इतर शहरातील प्रशिक्षणार्थींचा या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रवेश घेण्याचा कल अधिक असतो. सध्या या संस्थेत 29 ट्रेडचं प्रशिक्षण देण्यात येत असून 1700 प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहेत. ही संख्या 2 ते 2,500 व्हावी यासाठी आमदार DrBalajiKinikar यांनी या संस्थेच्या पुनर्बांधणीसाठी शासनाकडे प्रस्ताव सादर केला आणि शासनाने देखील याला मान्यता दिली आहे. डॉक्टर आमदार बालाजी किणीकर यांनी औद्योगिक संस्थेचे प्राचार्य आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांच्यासोबत चर्चा करून या पुनर्बांधणीच्या आराखड्याचा आढावा घेतला. तर आपण सतत 2 वर्ष याचा पाठपुरावा केल्याने आता या प्रयत्नांना यश आलं असून लवकरच या संस्थेचा कायापालट होणार असल्याचं आमदार DrBalajiKinikar यांनी सांगितलं.
आमचे ITIचे सर्व प्राचार्य, आपले MIDCचे अध्यक्ष तायडे साहेब, आमची मागणी होती की ठाणे जिल्ह्यामध्ये Ambernath ITI ही सर्वात या कोकण विभागामध्ये मोठी ITI आहे आणि तिथे सर्वसामान्य गोरगरिबांचे ग्रामीण भागातले मुलं ॲडमिशन घेत असतात आणि आपलं भविष्य MIDC असतील किंवा प्रायव्हेटमध्ये या ITIच्या माध्यमातून नोकऱ्या मिळत असतात. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की ही एक अद्ययावत आणि एक सुसभ्य अशी ITI झाली पाहिजे. Ambernathची जुनी ITI आहे, त्यामुळे आम्ही गेल्या 2 वर्षापासून पाठपुरावा करत होतो. मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी आम्हाला ज्या मागण्या होत्या त्या मागण्यासाठी त्यांनी आज आम्हाला 60 करोडचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. आमच्या पाठपुराव्याला यश आलं आणि आज 2 शेड म्हणजे 2 ट्रेनिंग सेंटर आणि एक प्रशासकीय इमारत ग्राउंड प्लस 5ची आणि ग्राउंड प्लस फर्स्ट असे 2 शेड या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. जवळजवळ 50,000 स्क्वेअर फुटाच्या रिक्वायरमेंट होणार आहे. आत्ताची जी काही शेड्स आहेत ते खूप कमी पडत होते आणि त्यामुळे आज 1700चा जो काय मुलं या ठिकाणी शिकतात, ह्या नवीन प्रशासकीय बांधकामामुळे आज आम्हाला जवळजवळ 2-2.5 हजार मुलं या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकतील आणि ते ट्रेनिंग या ठिकाणी घेऊ शकतील. असं एक सुसज्ज असं बिल्डिंग्स या ठिकाणी उभा होतील. त्याचप्रमाणे नवीन मशिनरीसाठी आपण पैसे उपलब्ध करून दिलेले आहेत. मी सर्वांचंच या ठिकाणी आभार मानतो की एक चांगली ITI, आपल्या Ambernathची जुनी ITI, एक सर्व ज्या सोयी आहेत शिक्षणाच्या त्या पूर्ण सुसज्ज असं ITI आपण बनवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
तर यावेळी संस्थेचे प्राचार्य MS Jadhav, Ambernath MIDCचे अध्यक्ष उमेश तायडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांच्यासह औद्योगिक संस्थेचे प्रशिक्षक आणि शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Darshan Sonawane, Ekmat news, Ambernath.